सकाळी उठायला उशीर झाला, नाश्त्याला काय बनवायचं मोठा प्रश्न पडला. मग डोक्यात आलं की अंडा भुर्जी करूयात. मग गॅसवरती कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलं, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला, तो चांगला लालसर होईपर्यंत परतला. लालसर होण्यासाठी थोडंसं मीठ टाकलं. कांदा चांगला लाल झाला की त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकला. टोमॅटो परतून घेतला की त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेतली, ती पण छान परतली की त्यामध्ये मी अंडी फोडून घेतली. मी 6 अंड्याचं ऑमलेट करणार आहे, त्यामुळे मी आता 6 अंडी फोडून घेतली. मी डायरेक्ट अंडी कढईमध्येच फोडलेत, सेपरेट भांड्यात टाकली नाहीत. अशा पद्धतीनं अंडी फोडून घेतली की आणि फेटून घ्यायची व्यवस्थित. त्याला छान असा फुलांचा आकार तयार झाला की त्यामध्ये आपण मीठ टाकायचं, घरगुती काळा मसाला हे आपल्या चवीनुसार टाका, जसं आपल्याला तिखट आवडतं त्या पद्धतीने टाका. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाका आणि 5 मिनिटासाठी याला रेस्ट करायला ठेवा, कारण कांदा टोमॅटो चांगला शिजला गेला पाहिजे. आता 5 मिनिटं झालेत. आता बघा आपली भुर्जी किती छान दिसतीये. अशा पद्धतीने जर तुम्ही भुर्जी केली तर एकाऐवजी 2 चपाती खाणार याची मला खात्री आहे. आता मी भुर्जी प्लेटमध्ये काढते, त्यावरती कोथिंबीर टाकते. जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.